श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आज महाशिवरात्री आहे ना, त्यानिमित्तानं मी तुम्हाला केळी, कच्च्या केळीच्या पिठाच्या भाकरी कशा करायच्या, ते पीठ कसं करायचं त्याची रेसिपी दाखवलेली आहे. आणि हे बघा, आपल्याला साबुदाणा किंवा भगर किंवा असे इतर पदार्थ खाऊन खाऊन थोडा कंटाळा येतो मधून, म्हणून या भाकरी छान आहे. आणि ह्या भाकरी कसं बटाट्याची भाजी किंवा तळलेल्या मिरच्या किंवा शेंगदाण्याची उपवासाची चटणी याच्याबरोबर खूप छान लागतात. किंवा दह्याची शेंगदाण्याचं कूट घालून दह्याची कढी करता येते, कढीबरोबर पण खूप छान लागतं आणि पोट भरतं. उपवास केलेला आहे असं वाटतच नाही. म्हणून अशा या भाकरी करायच्या. या भाकरी कशा केल्या, काय केल्या मी तुम्हाला दाखवते. आणि माझं हे अशाच वेगवेगळ्या छान सुंदर अशा रेसिपी बघायला माझं होममेड हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी ह्या कच आपली कच्ची केळी असते ना, त्याच्या गंडोऱ्या घेतलेल्या आहे. ह्या कशा करायच्या तर मी तुम्हाला सांगते. आपली कच्ची केळी असते ना, आपली कच्ची केळी असते ना ती कसे आपल्या शेतामध्ये हे लोक व्यापारी लोक पण काही घेत नाही, मग ते दोरुंड पडलेले असतात, ते देतात कोणी कोणी शेजारी पाजारी देतात किंवा विकतही घेतलं जातं. मग ते केळं घ्यायचे आणि त्या केळांना नाही का अशा बारीक बारीक सुरीने चिरा पाडायच्या आणि ते उन्हामध्ये थोडा वेळ वाळवायचे. थोडा वेळ ठेव ठेवल्यानंतर दीड ते दोन तास उन्हात ठेवल्यानंतर त्या चिरा पाडलेल्या तिथून ते केळ्याचे साली अशा सुटलेल्या असतात, ते हातानं काढून घ्यायच्या. काढल्यानंतर ते बारीक बारीक सुरीने बारीक खांड करून घ्यायचे आणि ते खांड बारीक बारीक असे चकत्या वेफरसारखे करतो ना आपण, तसं करून घ्यायचं. आणि हे उन्हात जवळजवळ चार पाच दिवस उन्हात वाढवायच्या. तशा बघा ही या वाढवलेल्या गंडोऱ्या आहे. आता आपण याला नाही का मिक्सरमधून बारीक याचं पीठ करून घेऊ. हे बघा, मिक्सरमध्ये टाकले. आता आपण याला बारीक पिठासारखं करून घेऊ. जेवढं बारीक करता येईल तेवढं करायचं. हे बघा, हे मिक्सरमधून बारीक केल्यानंतर आपण आपली पिठाची गाळणी असते ना, त्या गाळणीने हे गाळून घ्यायचं, असं चांगलं गाळायचं. हे बघा, हे गाळल्यानंतर असं बारीक उरतं ना, ते परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि परत वाटून घ्यायचं ते. हे बघा, असं आपल्याला हे असं पीठ करायचं. आपल्याला जेवढं भाकरी करायची आहे ना तेवढं पीठ आधी असं मिक्सरमध्ये त्या गंडोऱ्या घेऊन जेवढं लागेल तेवढं पीठ करून घ्यायचं. हे बघा, आणि हे हे शेवटचं बघा राहिलेलं असतं ना, हे शेवटचं राहिलेलं असतं थोडं, तेव्हा काय करायचं, याच्यात थोडं जिरं आणि थोडा ओवा घालायचा आणि तो पण वाटून घ्यायचा मिक्सरमधून. हे बघा, त्यामध्ये ना थोडं हे साबुदाण्याचं पीठ पण घालते मी. साबुदाण्याचं पीठ कसं करायचं तुम्हाला माहिती आहे. साबुदाणा थोडासा भाजून घ्यायचा आणि मग तो मिक्सरमधून काढून तसाच गाळणीनं गाळून घ्यायचा. हा हे पीठ पण घालायचं त्या पिठामध्ये थोडं. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे ना, शेंगदाण्याचं शेंगदाणे पण भाजून त्याचं कूट पण घालायचं. माझं हे ऑलरेडी आहे, हे पण एक हे जाड असतं, पण एकदा आता मिक्सरमधून मी काढून घेते याला पण. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट आणि हे साबुदाण्याचं पीठ हे सर्व दोघे एकत्र करू.
हे बघा, आणि यामध्ये ना कोणी काही काही ना बटाटे उकडलेला बटाटा पण घालतात, पण मी काही घालत नाही. तुम्हाला आवडत असल्यानं तर बटाटा पण घालायचा. बटाटा घातल्यानं पण बाजू ती भाकरी खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार तिखट मीठ घालू. हे बघा, चवीनुसार हे मीठ घालायचं, चवीनुसार हे तिखट घालायचं. जसं आपल्याला तिखट कमी तिखट पाहिजे, जास्त तिखट पाहिजे, तसं चवीनुसार आपल्याला आवडीनुसार तिखट घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं सर्व एकजीव करायचं हे पीठ. उकडलेला बटाटा न उकडलेला समजा नसला तर एखाद्या वेळेस बारीक बटाटा खिसून घालायचा, तसाही चालतो. हे बघा, केळं नसले तर मग कच्चे केळं नसले तर मग काय करायचं, काही नसा प्रश्न पडतो. म्हणून हे पीठ न विकत पण मिळतं. आमच्या खानदेशामध्ये ना हे पीठ विकणारे भरपूर आहे. ऐंशी रुपये ऐंशी रुपये किलो, नव्वद रुपये किलो किंवा कुठे शंभर रुपये किलो पण आहे, असंही मिळतं. किंवा ऑन ऑनलाईनवर मागवलं तरी हे केळीचं पीठ मिळू शकतं. पण हे केळीच्या भाकरी एवढ्या सुंदर लागतात ना, सारखा सारखा उपास असतो, मग उपासाला सारखा साबुदाणा साबुदाणा वडे असं खाऊन खाऊन पण कंटाळा येतो किंवा भगर खाऊन पण कंटाळा येतो. पण ही भाकरी केली ना, या भाकरीसोबत बघा तुम्ही शेंगदाण्याची चटणी करू शकता, शेंगदाण्याची आमटी करू शकता, बटाट्याची भाजी करू शकता किंवा दह्याची दह्याची कढी करू शकता आणि पोट भरतं, मस्त पोट भरतं. एवढी ही पौष्टिक न छान भाकरी आहे. आता ती कशी करायची ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, एका पातेल्यात मी गॅसवर असं उकळतं पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी चांगलं उकळू द्यायचं. हे बघा, आपलं ते उकळतं पाणी ना या पिठामध्ये असं थोडं थोडं घालायचं, थोडं घालायचं असं, आणि हे असं मिक्स करायचं. याच्याने काय होतं, भाकरी खूप मऊ येते आणि तुटत नाही, तुट तुटत पण नाही, काही नाही, छान येते मऊ मस्त. हे बघा, असं मिक्स करायचं हे छान. इतपत पाणी टाकायचं तिच्यामध्ये आणि आता हे थोडं गार होऊ द्यायचं. हे बघा, याचा असा गोळा करून ठेवायचा आणि लागलं ना तसं नंतर गार पाणी घालायचं. हे असं गार पाणी घालायचं थोडं थोडं आणि याचा एक गोळा करून घ्यायचा. हे बघा, असं आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता याचं काय करायचं, आपल्याला जशा लहान मोठ्या भाकरी पाहिजे तशा याचे गोळे करून घ्यायचे.
अशा साधारण साधारण आकाराच्या करायच्या या भाकरी, असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, असे साधारण आकाराचे गोळे करून घ्यायचे आधी. आणि हे गोळे झाल्यानंतर गॅसवर तवा तापायला ठेवायचा. हे बघा, आपला हा तवा आपण गॅसवर तापायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण एका परातीमध्ये भाकर थापून घेऊ. हे बघा, आपण ते पीठ केले ना, त्या त्यातलं थोडं पीठ काढून घ्यायचं खाली आणि असं खाली टाकायचं थोडं. आणि तुम्हाला बघा, ही भाकरी आहे ना, ही तुम्हाला अशी हातानं थापता आली तर थापायची, नाही तर आपण पोळी लाटतो ना तशी पोळीसारखी लाटली तरी चालते. मी तुम्हाला आता ही पहिली भाकर थापून दाखवते. हे बघा, आपला तवा हा चांगला तापलेला आहे. बघा, मी पाण्याचा शिपका टाकते त्यावर. आणि मग मग तवा चांगला तापल्यानंतर गॅस मंद करायचा, मीडियम करायचा आणि त्यावर आपली ही थापलेली भाकरी अशी टाकायची आणि वरतून असं थोडं पाण्याचा हात असा फिरवायचा. हे बघा, ही अशी उलटवायची, अशी उलटवायची तिला, अशी चांगली शेकू द्यायची तिला, पाठीमागून चांगली कडक होऊ द्यायची. हे बघा, आपली पाठीमागून ही भाकरी चांगली कडक झालेली आहे. ही पाठीमागून कडक झाली ना तरच तिला चांगला पोपळा येतो, चांगली फुगते ती. आता आपण तिला शेकून घेऊ. हे बघा, आरावर अशी शेकायची तिला, पलटी मारायची. हे बघा कसा छान पोपळा आलेला आहे तिला. तर हे बघ, पहिली झाली, लगेच दुसरी टाकायची. अशा आपल्याला सारख्या जेवढ्या करायच्या आहे ना तेवढ्या अशा एका पाठोपाठ टाकायच्या आणि वरतून असं पाणी लावायचं तिला थोडं. ती आपली दुसरी भाकरी शेकली जाते तोपर्यंत काय करायचं, हिचं थोडंसं तुकडं तोडायचं असं आणि हा पोपळा काढायचा आणि याला असं तेल लावून ठेवायचं, म्हणजे ती चांगली मऊ राहते. हे बघा, असं तेल लावायचं अशा. हे बघा, अशी आपली पहिली भाकर झाली. जशी दुसरी तिसरी आपल्या घरात जेवढ्या लागतील तेवढ्या भाकरी करून घ्यायच्या आणि तेल लावून ठेवून द्यायच्या. हे बघा, आपली दुसरी भाकरी पण पाठीमागून छान झाली. आता आपण तशीच तिला गॅसवर शेकून घेऊ.
हे बघा, आपली दुसरी भाकरी पण झालेली आहे. कसा छान पोपडा आला. आता याला पण आपण तेल लावून घेऊ. हे बघा, आपल्या अशा ह्या सर्व भाकरी झालेल्या आहे. बघा किती छान झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझं होममेड हे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या अशा नवीन नवीन रेसिपी बघायला माझं हे चॅनल विसरू नका.